पलगामा या ठिकाणी जी काही टेररिस्टांची हत्या केली त्या संदर्भातला असणारा गवर्मेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचं असणारं जेलमचं असणारं चनाबचं असणार पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केलाय म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे परंतु त्या नद्यांचा असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही आजच्या वर्तमानपत्रामध्ये एवढंच आलेलं आहे की आम्ही असं ड्रेगिंग करणार आहोत आणि त्याची खोली वाढवणार आहोत एवढीच फक्त त्या ठिकाणी आलेली आहे पण जी काही माझ्याकडे थोडीफार माहिती आहे त्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा अधिक पाणी आहे ते तुम्ही कसं अडवणार ते जर तुम्ही अडवलं नाही तर आम्ही असं एग्रीमेंट सस्पेंड केलंय याचा काहीही अर्थ राहत नाही असं त्या ठिकाणी मानतोय दुसरं ह्या एग्रीमेंटचं गॅरंटी जी आहे ती वर्ल्ड बँकेची असणारी गॅरंटी आहे आणि वर्ल्ड बँकेची गॅरंटी असल्यामुळे त्याचा परिणाम काय होणार आहे का याचं सुद्धा असणारा शासनाने केंद्र शासनाने लोकांना सांगावं अशी असणारी परिस्थिती आहे सामान्य माणूस जो आहे तो सामान्य माणूस हेच विचारतोय की तुम्ही एवढी हत्यार विकत घेतली तुम्ही विमान विकत घेतली तुम्ही असा पाणबुड्या विकत घेतल्या भारतामध्ये असा नवे लढाऊ जहाज तुम्ही असा निर्माण केलं त्या सगळ्यांचा उपयोग काय असा आशा असणारा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय शासनाला केंद्र शासनाला आमचं असणारं आव्हान आहे की तुम्ही ऍक्शन घेणार आहात का हे पहिल्यांदा सांगा हे जो हे जे कागदपत्री घोडे नाचवण्याचं जे कामकाज चाललेलं आहे ते पहिल्यांदा थांबवा ओ सी वरती असणार फायरिंग सुरुवात झाली आहे ही ही वस्तुस्थिती आहे त्या ठिकाणी तुम्ही ठोस काम कारवाई काय करणार आहात का, का। याच त्यांनी सांगावं अग जे काही इथे दिसतंय ते म्हणजे आर्मी उत्तर द्यायला तयार आहे रेडी आहे पण जे लॅकिंग आहे म्हणजे ज्याची कमतरता आहे ती पॉलिटिकल विंग चीच कमतरता आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय हे पोलिटिकल विंग पोलिटिकल लॅकिंग जे आहे म्हणजे कमतरता जी आहे राजकीय कमतरता जी आहे, कम आहे निर्णय घेण्याची या संदर्भातला असणार शास्त्राला लोकांचा पाठिंबा आहे आणि लोक शास्त्राच्या निर्णयाबरोबर राहतील याच दर्शनीय भाग उभा करण्यासाठी दोन मेला मुंबईमध्ये हुतात्मा स्मारक जे आहे त्या हुतात्मा स्मारकासमोर आम्ही असणार दुपारी दोन नंतर प्ले कार्ड घेऊन बसणार आहोत आणि तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्यांना कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल तर आपण सही करावी कारवाईच्या संदर्भातला पाठिंबा असेल हे मोहीम आम्ही असणार दोन मार्च रोजी सॉरी दोन, दोन मे रोजी करणार आहोत त्याची घोषणा आज आम्ही असणार या ठिकाणी करतो यामध्ये राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यायला हरकत आमची नाही आम्ही आमच्या पक्षाचाही झेंडा वापरणार नाही आहोत नॅशनल फ्लॅग त्या ठिकाणी असणार वापरल्या जाणार आहे त्याच्यामुळे इतर पक्षांना सुद्धा निमंत्रण आम्ही करतो आहोत की आपणही त्या ठिकाणी यावं पण येत असताना आपला झेंडा पक्षाचा झेंडा येऊ नये नॅशनल फ्लॅग घेऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही करतोय आणि ज्या ज्या नागरिकांना असं वाटतंय की शासनाने केंद्र शासनाने ताबडतोब कारवाई केली पाहिजे त्यांनी सुद्धा दोन तारखेच्या दोन मेच्या या आंदोलनामध्ये हुतात्मा स्मारकाच्या समोरच्या आंदोलनामध्ये उपस्थित राहून आपली सई दर्शवून आमचा पाठिंबा आहे आणि शासन जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य आहे हे त्यांनी दर्शवावं अशी आव्हान आम्ही असं जनतेला करत आहोत आपण आता विचाराऊन तुम्हाला फोन करून का आम्ही नेत्यांना बोलणार नाही आहोत नेत्यांनी स्वतःहून निर्णय घेतले पाहिजेत आता सगळ्या नेत्यांचे जे आता जे काही राजकीय पक्षांचं मी जे बघतोय त्या नेत्यांचा असा निषेध व्यक्त करणं एवढंच आहे आणि केंद्र शासन यांनी कारवाई करावी पण तुम्ही आपण काहीच कारवाई सुचवत नव्हत अशी असणारी परिस्थिती आहे तुम्ही असं म्हणताय की आर्मी उत्तर द्यायला तयार आहे मात्र राजकीय कमतरता याला कमी पडते वीज आंतरराष्ट्रीय देशांनी जे आहे ते भारताला पाठिंबा दर्शवला की दहशतवाद संपवण्यासाठी आम्ही भारताच्या बाजूने उभे आहोत तरी सुद्धा मग तुम्ही असं म्हणताय की कारवाई होत नाही कारवाई होत नाही म्हणजे नक्की काय युद्धासारखी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे आताच्या स्थितीमध्ये युद्ध करणं गरजेचं आहे माझं नेहमी म्हणणं दोन प्रिन्सिपल्स वरती कुठलाही निर्णय घेणं हा महत्वाचा असतो पहिला प्रिन्सिपल म्हणजे तुमची स्वतःची इच्छाशक्ती एक आहे विल आहे का आणि दुसरं जे आहे ते निर्णय घेण्याची गरज आहे का विल आणि गरज इच्छाशक्ती आणि गरज या दोन गोष्टींचा संगम होणार असेल तर निर्णय हा घेतलाच पाहिजे आमच्या दृष्टिकोनातून आर्मीची पूर्णपणे विल आहे गरज आपण बघितली तर येस गरजही आहे आणि त्याच्यामुळे निर्णय घेतला पाहिजे युद्धाचा निर्णय घेतला पाहिजे युद्धाचा युद्धा युद्धा नाही जिथे ट्रेनिंग सेंटर्स आहेत ते उद्ध्वस्त करण्यात ते उद्ध्वस्त करत नसेल तर तुम्ही उद्ध्वस्त करा तुमची सिक्युरिटीचा निर्णय हा तुम्ही घेतला पाहिजे ते इतरांवरती सोडून चालत नाही मग उद्या घुसायची वेळ आली तर ती घुसायची वेळ वेळ सुद्धा त्या त्या तुम्हाला तयारी पाहिजे पाकिस्तान त्यांच्या हवाई अद्द्यामध्ये इतर काही विमान किंवा हालचाली ज्या आहेत त्या करण्यासाठी बंदी केलेली आहे सगळी दहशतवाद्यांचे तळे ते पाकिस्तानच्या अंतर्गत आहेत तुम्हाला अशा ते, ते काय करतात याच्यापेक्षा तुम्ही काय करू शकता हे पहिल्यांदा विचार होणं महत्वाचं आहे मी नेहमी म्हणत असतो की जो पहिल्यांदा लाफा मारतो तो त्या मारामतीमध्ये जिंकतो तेव्हा आपण लाफा मारायला शिकलं पाहिजे मारल्यानंतर लाफा मारायला जायचं म्हटल्यानंतर मा आता जसं यांनी कादना सांगितली ती कारणा मग पुढे येतात सर मग इंडस वॉटर ट्रिटी संदर्भात अजून देखील चार पॉइंट जे आहेत ते पण आहेत जे डिझा असेल किंवा पाकिस्तानी नॅशनलच्या संदर्भात असेल या पण जे हे पाच पॉईंट जे घेतलेले पर नेमसे घेतलं असं पण नेमसे काय ते राहिले काय आणि गेले काय फरक काही आहे डिफरन्स काय करतो तुमचं नाक कापल्या गेलेलं आहे तुमची इज्जत वाढते का की वेड्यांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही पण सर्वपक्षीय बैठकीमध्ये याच्यामध्ये काही गोष्टी जे इनपुट्स होते ते दोन आठवड्यापूर्वी होते मात्र त्या सर्व गांभीर्याने बघितलं गेले नाही असं कुठले इनपुट्स आपल्याकडे नव्हते मुंबईचे इनपुट्स होते पार्लमेंटचे इनपुट्स होते हैदराबाद चे इनपुट्स होते सगळेच इनपुट्स आपल्याकडे होते निर्णय घेणारी क्षमता जी आहे ती दुर्दैवाने इथल्या राजकीय नेत्यांमध्ये नाही आणि ती क्षमता यावी म्हणून दोन मेला आम्ही हा जो हुतात्मा स्मारकासमोर बसायचा निर्णय घेतलाय त्याचं कारणच ते सर या करत्र हल्ल्यामध्ये ज्या नातेवाईकांच्या कुटुंबियांनी सांगितले की सुरुवातीला त्यांनी धर्म विचारला त्याच्यानंतर नमाज जे आहे ते पडायला लावली किंवा या सगळ्या काही ज्या घटना आहेत त्याच्यामुळे धर्म विचारून गोळी मारली अशा पद्धतीचा दोन व्हर्जन्स आहेत त्याच्यामध्ये काही जण होय म्हणतात काही जण नाही म्हणतात त्याच्यामुळे असं त्याच्यावरती हो न कॉमेंट्स केलेल्या बऱ्या आहेत गेलेत माझं मागच्याही प्रेसमध्ये म्हणालो तो आताही म्हणालेलो आहे जे गेलेत ते सगळे भारतीय आहेत त्याच्यामध्ये ख्रिश्चनही गेलेले आहेत मुसलमानही गेलेले आहेत त्याच्यामुळे धर्मावरती विभाजन करून टेररिस्टांना जे पाहिजे ते नॅरेटिव्ह इथला दुर्दैवाने प्रेस आणि राजकीय काही नेते हे उभं करतात आहेत अशी परिस्थिती आहे तर पॅरामिलिटरी फोर्सेस जे असं म्हणतात की दोन हजार वीसमध्ये बारा हजार पॅरामिलिटरी फोर्सेस विड्रॉ केले होते कदाचित मग तो ओव्हर कॉन्फिडन्स म्हणावा लागेल सरकारचा आता असंही शेवटी कोणाच्याही निर्णयावरती आणि कोणाच्याही याच्यावरती मला वाटतं हे करणं महाग आहे पण तुम्हाला ज्या ज्या वेळेस इंटेलिजन्स असते त्या त्यावेळेस तुम्ही ॲक्ट करणं गरजेचं असतं तुम्ही ॲक्ट केलेलं नाही माझं म्हणणं असं आहे की पुलवामाच्या संदर्भात सुद्धा मुंबईच्या संदर्भात सुद्धा हैदराबादच्या संदर्भात सुद्धा पार्लमेंटच्या संदर्भात सुद्धा या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी इंटेलिजन्स दाबली त्या कोणाच्या विरोधात असताना कारवाई झाली नाही त्याच्यामुळे ही स्थिती आपली येऊन पडली असं मी त्या ठिकाणी मानतो पुलवामा अटॅक झाल्यानंतर सुद्धा ट्रेनिंग कॅम्प जे आहेत ते नष्ट केल्याचा सरकारनं दावा केला होता आता परत शेवटी एकच आहे त्याच्यामध्ये की तुम्हाला ज्या पद्धतीने असणार अमेरिका आता इराणला हे करते की आम्ही तुम्हाला असणार न्यूक्लिअर ग्रेडचं युनानियम निर्माण करू देणार नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने असणार प्रेशराईज पूर्णपणे केलेलं आहे तेव्हा तुमच्या सिक्युरिटीसाठी पाकिस्तानमध्ये टेररिस्ट कॅम्प उभे राहणार नाहीत हे बघणं भारताचं काम आहे आणि त्याच्यासाठी जे करावं लागेल ते तुम्हाला करावं लागणार आहे सर पण मग बिहारमध्ये जे मोदींनी एक वक्तव्य केलं ते केलं की आयडेंटिफाय ट्रॅक आणि बिहारमध्ये जाऊन पुलवामाच्या वेळेस केलं नव्हतं का त्यावेळेस ते स्टेटमेंट सेम रिपीटेशन आहे ऍक्शन प्लॅन काही तुटतोय का सर असेल ऍक्शन प्लॅन तर ना म्हणून आम्ही वाटतो की तुमचा ऍक्शन प्लॅन काय तो दाखवा ज्या ज्या ऑल पक्ष मीटिंगमध्ये पंतप्रधान बसू शकत नाही त्याच्यावरनं पंतप्रधान किती सिरियस आहेत हे दिसतंय प्रसार रॅली बिहारमध्ये दुसऱ्या दिवशी बिहारमध्ये ब्रीफिंग जे आहे ते प्राईम मिनिस्टर ऑल पार्टीज ना झालं पाहिजे इतिहासाला सगळ्या पार्टीच्या लिडर्सनं सेकंडरी ट्रीट केला असतं माझ्यासारखा त्या मीटिंग मध्ये तर वॉकआउट केली असती सरकारकडून या सगळ्या हल्ल्याच म्हणजे हिंदू हिंदू म्हणून असं सगळं जे दाखवलं जाते अक्षनला मात्र पाठबळ दिलं जात नाही मग याचं भांडवल करण्यासाठी निवडणुका आल्यानंतर असे अटॅक होतात अशी एक चर्चा आहे मी असं म्हणतोय की यावेळेस लोक पूर्णपणे शांततेने वागली डोक्याने वागली त्यांनी कुठेही मुस्लिम समुदायाच्या विरोधातला हा जो नॅरेटिव्ह आहे त्याला बळी पडले नाहीत मोर्चे काढले नाहीत आंदोलन केलं नाही पण त्यांचा एकच ढोसा जो, जो आहे की सरकार काय करणार ते आम्हाला सांगा आणि तीच सेंटिमेंट लोकांची जी आहे की सरकार काय करणार हे आम्हाला सांगा हेच अभिव्यक्ती करण्यासाठी असताना आम्ही जो आ, दोन मे चा कार्यक्रम हुतात्मा का स्मारकासमोर ठेवलेला आहे सर्वच विरोधक सरकारने निर्णय घ्यावा आम्ही पाठीशी आहोत फक्त सरकारमध्ये पंतप्रधान बसत नाही त्या मीटिंगमध्ये बोलायचं कोणाशी हेही तुम्ही लक्षात घ्या किंवा वन टू वन नेत्यांची असताना बैठक झालेली आहे होत आहे अशाही बातम्या कुठे आपल्याला दिसत नाहीये सर पण मग एअरस्ट्राईक जेव्हा झाला किंवा पुलवामा नंतर जे काही हल्ले झाले इंडियाचं असं म्हणणं आहे सरकारचं असं म्हणणं होतं अतिशय सिक्रेट मिशन्स वर ठेवले गेलेले ऑपरेशन होते पुन्हा एकदा सरकारचं असं काही म्हणणं असं होतं कारण आता काही सरकार अतिशय ओपनच झालेलं आहे सिक्रेट काय राहिलेलं आहे तुम्हाला तुमची गेलेली इज्जत वाचवायची असेल तर तुम्ही असणारं ताकदवार हे तुम्हाला दाखवायचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला असणार हिट करणं हे गरजेचं आहे सिक्रेट काय राहील दे इज नो no सिक्रेट फक्त स्ट्राईक कधी करणार हाच सिक्रेटचा भाग आहे पण तुम्ही स्ट्राईक करणार हे असणारिस्ट पोलिटिकल लिडरशिप ती शेअर करा त्या बैठकीमध्ये गेल्यानं एखादा मी असणार फोन केला होता म्हटलं ऍटलिस्ट ज्या पूर्वी मी लोकसभा राज्यसभेमध्ये असताना ज्या काही ब्रीफिंग्स होत होत्या त्या मध्ये इंडिकेशन मिळत होते तुम्हाला असताना काही इंडिकेशन मिळालं का ते म्हटलं आम्हाला काहीच इंडिकेशन मिळाले नाही सर पण आंतरराष्ट्रीय इतर देशांचं सुद्धा भारताला टेररिझम पाडण्यासाठी सपोर्ट आहे नेमका कॉन्क्रीट प्लॅन काय असावा भारताच तुम्हाला काय वाटतं ते माझ्या अँड गव्हर्नमेंट या दोघांनी बसून ठरवला पाहिजे बट यू मस्ट गेव अ ग्री गो हँड पहिल्यांदा की येस करायचं आहे असा तरी सिग्नल द्या तू बैठकीत नाही जम्मू काश्मीरच्या काही विद्यार्थ्यांनी पत्र दिलं पुणे पोलिसांना की आम्हाला सुरक्षा द्यावं त्यांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली ज्या पद्धतीने राईट विंग जे आहेत आणि याला मला वाटतं मोहन भागवत यांनी असं कंट्रोल करावं त्या का त्यांच्या ह्या सगळ्या आन, अंडी पिल्लावली आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय त्यांनी असं त्यांच्या संघटनेला त्यांना सांगावं की त्यांनी असणार जम्मू आणि काश्मीर मधले जे विद्यार्थी आहेत भारताच्या इतर ठिकाणी असणारं जे शिक्षण घेतात आहेत त्यांच्यावरती अटॅक होणार नाही हे मोहन भागवतांनी पहिल्यांदा आदेश काढले पाहिजेत तीनशे सत्तर झाले हटवल्यानंतर कुठेतरी असं म्हणत होते की कश्मीर वॉज बॅक टू नॉर्मल सी आता पुन्हा हल्ला झालाय तुम्हाला खरंच वाटत टू नॉर्मल सी आलं होतं आणि आता जर आलं तर आता पुन्हा एकदा यायला वेळ लागेल ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने असं टुरिस्ट गेले त्या पद्धतीने माझ्या अंदाजानं लोकांना असं वाटलं की हॅज बीन ज्याला आपल्याला म्हणता येईल की तो सेटल झाला असं वाटत होत सेटल झाला असं असं वाटत होत पण एका इन्सिडेंटने पुन्हा ते असताना हवेत विरघळला अशी परिस्थिती आहे पुन्हा जागेवर आणायला चल वेळ लागतो ते एका ह्याच्यामध्ये नाहीये त्याच्यामध्ये आणि पुन्हा आणायचं असेल तर माझ्या अंदाज सरकारने सगळ्यात पहिल्यांदा चूक केली कि तिथल्या सगळ्या टुरिस्टना सांगितलं की तुम्ही पहिल्यांदा बाहेर गेला गव्हर्नमेंटने तिथल्या सगळ्या टुरिस्टला पाठिंबा दिला पाहिजे होता त्यांना सपोर्ट दिला पाहिजे होता आणि पाहिजे तर त्यांचा खर्च सरकारने केला पाहिजे होता एका मी पहिला का मी आणि पियुष गोयल यांचे जे वडील आहेत मिस गोयल आम्ही दोघे होतो पहिल्यांदा की फर्स्ट ट्रिप आफ्टर नाइन्टी सिक्स याच्यानंतर नाईन्टी फोर नाईन्टी फाईव्ह ला आम्ही असा जम्मू अँड काश्मीरला घेऊन गेलो होतो पहिली पार्लमेंटरी कमिटी आहे म्हणून गेलो आणि त्याच्यानंतर वेरियस कमिटीज गेल्या सर्व पर्यट पर्यटकांनी जे परत आणलं जायचं हे चूक आहे माझं म्हणणं आहे दॅट वॉज अ व्हेरी रॉंग डिसिजन भीती आहे सर पर्यटकांच्या मनात पर्यटकांच्या मनात भीती नव्हती पर्यटकांना एवढंच वाटत होतं की आम्हाला सिक्युरिटी मिळणार की न मिळणार सिक्युरिटी मिळाली असती तर पर्यटक तिथं थांबायला तयार होते आणि माझं म्हणणं असं की जे गेले होते त्या सगळ्यांचा असणारा ठीक आहे एक, एक्सटेंडेड तुम्हाला करावा लागला असता तो एक्सटेंडेड खर्च शा, शा, शासनाने केला पाहिजे ना तुम्ही केला असता तर त्या अटॅक मधली अर्धी हवा तुमची निघून गेली असती की अटॅक झाला तरी बाहेर तरी लोक जायला तयार नाहीत आणि काश्मीर मधला माणूस हा त्याला मदत करायला तयार आहे हे तुम्ही पुन्हा इस्टॅब्लिश केलं असत ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये मुंबईमध्ये आखा आयुष्य गेल्यामुळे आणि दर चौथ्या पाचव्या दिवशी असणारा ब्लास्ट आणि गोळीबार हा बघितल्यामुळे त्याला एकच उत्तर होतं तिथलं रेबेलो रेबेलोने सगळ्यांनी सांगितलं की बॅक टू नॉर्मल सी अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा हे मोफत आहे बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा